नमस्कार, मी अक्षता, तुम्ही पाहताय सकाळ. सध्या पुण्यातील स्वारगेट बसस्थानकावरती शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवरती लैंगिक अत्याचाराची घटना घडली आणि ह्या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटत आहेत. संपूर्ण राज्यात हे प्रकरण जे आहे ते गाजलेलं पाहायला मिळत आहे. परंतु आरोपीचे वकील म्हणजे या प्रकरणामध्ये दत्ता गाडे हा आरोपी आहे आणि आरोपीच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार ही घटना जी आहे याच्यामध्ये अत्याचार कुठेही झालेला नव्हता, तर जे संबंध आहे ते दोघांच्या सहमतीने झालेलं होतं. तरुणी स्वतःहून बसमध्ये चढलेली होती आणि दोघांच्या संबंधीनं जे आहे ते संबंध झालेले होते आणि त्यासाठी तरुणीनं पैसे देखील घेतले होते. आता अर्थात आरोपीच्या वकिलांनी केलेल्या दाव्यासंदर्भात त्यांना पुरावे देखील सादर करावे लागतील आणि त्यानंतर कोर्टामध्ये काय घडतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्याकडे आपण जाऊयात. परंतु या प्रकरणानंतर बलात्कार किंवा सहमतीने संबंध आणि पैसे देऊन केलेले संबंध याविषयी जे आहे ते अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्या संदर्भातल्या कायदेशीर बाबी ज्या काय आहेत त्यावर देखील प्रश्न उपस्थित होत आहे. याच मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत ॲडव्होकेट विजयालक्ष्मी खोपडे. खूप खूप स्वागत आहे मॅम तुमचं. मॅम, मला सांगा की कन्सेंट म्हणजे परस्पर संमतीनं फिजिकल रिलेशन असतील तर बलात्काराचा दावा करता येतो का, आणि दावा जर करता येत असेल तर तो वैध ठरतो का?
आता संमती, कन्सेंट किंवा संमती आपण जेव्हा म्हणतो, ती ब्लॅक अँड व्हाईट दोन मध्ये असते, हो किंवा नाही. भारतीय समाजाच्या वतीनं जर आपण त्या सर्कमस्टान्सेसमध्ये जर विचार केला तर नाहीचा अर्थ हा नाहीच होतो नेहमी, तो नाहीच ग्राह्य धरला पाहिजे. पण याच्या पलीकडे जाऊन सुद्धा सर्कमस्टान्सेस याचा देखील विचार केला गेला पाहिजे आणि त्याची पण तपासणी केली पाहिजे. ही जास्त गरज आहे की ही जी कन्सेंट आहे, ही जी संमती आहे, हा जो होकार आहे, हा कुठल्या परिस्थितीत मिळवला गेला होता, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा फ्रॉड होता का, किंवा आरोपी आणि ती जी काही पीडित व्यक्ती आहे तिच्यामधलं नातं हे कशा पद्धतीचं होतं, ते समान नातं होतं, इक्वल स्टेटसचं नातं होतं का ते हायरार्कियल होतं, की म्हणजे फॉर एक्झाम्पल तो तिचा बॉस होता, तो तिचा डॉक्टर होता, तो तिचा केअर गिव्हर होता, या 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 प्रकारच्या ह्यानी. सो ही हायरार्की, हे जे इक्वल स्टेटस आहे, या सगळ्या गोष्टी कन्सेंट, संमती या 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 सगळ्या ह्याच्यासाठी कन्सेंट आणि संमती ही डिफाईन करण्याची त्याच्यामुळे आपल्याकडे जास्त गरज पडत आहे. आणि सेक्शन 63 BNS नुसार, 63 आणि 64 BNS नुसार ही जी हायरार्की आहे की जर पोलीस ऑफिसरनी कमिट केलं तर किंवा इन्स्टिट्यूशननी जर या प्रकारचं इन्स्टिट्यूशनच्या कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी या प्रकारचे जर व्यवहार केले तर त्यांच्यावरती कुठल्या प्रकारची कारवाई केली जाते, ती या कन्सेंटमध्ये कधीच मोडत नाही. त्याच्यामुळे ही जी कन्सेंट आहे, या ज्या प्रकारच्या ज्या कन्सेंट मिळवल्या जातात या कधीच ग्राह्य धरल्या जाणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंडियन एव्हिडन्स ॲक्टनुसार म्हणजे भारतीय साक्ष अधिनियमानुसार सेक्शन 120 नुसार त्या ॲक्टच्या there is a consent of presumption. म्हणजे जरी आपण म्हटलं, जरी पोलिसांसमोर असं आलं की नाही हे या केसमध्ये कन्सेंट दिल्या गेलेली होती, अशा प्रकारे जरी आलं, पण when in court of law, कोर्टासमोर जर ती पीडित म्हटली की मला माझी या घटनेला कन्सेंट नव्हती, माझी या कृत्यासाठी कन्सेंट नव्हती, तर हा बर्डन ऑफ प्रूफ नेहमी आरोपीवरती राहतो. सो या प्रकारे कन्सेंट आणि प्रिझम्पशन ऑफ कन्सेंट आणि भारतीय समाजामध्ये त्याचं ऍप्लिकेशन कुठल्या पद्धतीनं होणार, त्याच्यामध्ये सर्कमस्टान्सेस होकार असेल नकार असेल तर संबंधच नाही त्याचा, होकार असेल तर हा होकार कुठल्या पद्धतीनं मिळवला गेला होता, त्याचे सर्कमस्टान्सेस काय, हे सगळं बघण्याची गरज आहे.
ओके. मॅम, मला सांगा, जर स्त्रीनं कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे अगदी पैसे घेऊन सुद्धा संबंध ठेवले आणि नकार दिला म्हणजे तो बलात्कार ठरतो का?
मुळात म्हणजे अनफॉर्च्युनेटली हा प्रश्न चुकीचा आहे, कारण आपल्या रूल ऑफ लॉ नुसार, आपल्या कायद्यानुसार अशा प्रकारचा कुठलाही व्यवहार हा ग्राह्य धरला जात नाही, हा इलिगल मानला जातो आणि तो prevention of immoral trafficking act नुसार या सगळ्या त्याच्यामध्ये हा मोडला जातो. आणि की या ऍक्टनुसार या ऍक्टनुसार ह्या सगळे ज्या काय पार्टीज असतील त्याच्यामध्ये, मग ती पीडित असेल, तो आरोपी असेल किंवा त्यांचे मिडलमॅन असतील, या सगळ्यांना एकाच पद्धतीनं हा इमॉरल ट्रॅफिकिंग ऍक्ट लागू पडला जातो. मग त्यामध्ये सुद्धा जर पीडितेने तिची परिस्थिती सांगितली की ती कुठल्या परिस्थितीमध्ये या कृत्यामध्ये गोवल्या गेली आहे, तर कुठल्या परिस्थितीमध्ये परत तिचा होकार मिळवला गेला आहे, या सगळ्यामध्ये परत हा कन्सेंटचा प्रिझम्पशन आहे BSA नुसार, साक्ष अधिनियमानुसार तो प्लेमध्ये येतो. सो हे जे काही म्हणणं आहे की पैसे घेतले म्हणून व्यवहार ठरतो, हा इमॉरल ट्रॅफिकिंग ऍक्ट नुसार ह्याच्यामध्ये सगळेजण, ऑल the parties involved, हे सगळे गुन्हेगार ठरतात आणि सगळ्यांवरती इक्वल पद्धतीनं कारवाई केली जाते.
आता महिलेचा नकार असताना संबंध म्हणजे बलात्कार ठरतो, तर पुरुषाचा नकार असताना जर संबंध झाले तर तो बलात्कार ठरतो का? आणि असे दावे तुमच्याकडे येतात का?
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे बलात्कार हा रेप, ह्याचे जर आपण डेफिनेशन बघितली तर त्याच्यामध्ये दोन की इन्ग्रेडियंट्स आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे कन्सेंटचा, तर त्याच्याबद्दल मी बोलले होते, आणि दुसरा म्हणजे त्याचं जर पहिलंच वाक्य आपण बघितलं, when a man commits, तेच त्याचं स्टार्टिंगचं वाक्य आहे. आणि त्याच्यानंतर येतं की त्याला लागणाऱ्या बायोलॉजिकल गोष्टी, एक म्हणजे पेनिट्रेशन, पेनिट्रेशन बाय पीनस, आणि ते लागतं व्हजायनामध्ये किंवा कुठल्या तरी सेक्शुअल पार्टमध्ये बाईच्या. सो या सगळ्या ह्याच्यामध्ये रेपसाठी त्याला एलिजिबल ठरण्यासाठी पुरुष एलिजिबल ठरत नाही, मिअरली because त्याचं डेफिनेशन या पद्धतीनं आहे की तो बायोलॉजिकली या डेफिनेशन खाली क्वालिफाय होऊ शकत नाही, अनफॉर्च्युनेटली.
आता लग्नाच्या बायकोला संबंध नको असतील आणि नवरा जर बळजबरी करत असेल तर त्याबद्दल तक्रार करता येते का?
आता दुर्दैवाने मॅरिटल रेप नावाची कॉन्सेप्ट इंडियामध्ये अजून रुजू झालेली नाहीये. कारण ज्या प्रकारचं आपलं भारतीय विवाह संस्था आणि विवाह पद्धती आहे, त्याच्यामध्ये या प्रकारचे एक आधुनिक कॉन्सेप्ट आणायची असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये भारतीय विवाह संस्थेमध्ये खूपच मूलभूत बदल करायची गरज आहे की त्याला अजून आपली व्यवस्था काय तयार नाही आहे. सो लग्नाच्या संबंधातील जर शारीरिक लैंगिक संबंध असतील किंवा विदाउट हर कन्सेंट असेल, ते छळ असेल, तर त्याला सेक्शन 498 आपला जुना IPC की ज्याला 85 BNS नुसार प्रोटेक्शन दिलेलं आहे. परत डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट खाली तुम्ही क्रुएल्टी, डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट जो आहे, Protection of Women Against Domestic Violence Act, हा I think आताच्या जमान्यातला सगळ्यात प्रोग्रेसिव्ह आणि ऑल एनकम्पासिंग ऍक्ट त्याला आपण म्हणू शकतो, की ज्याच्यामध्ये सगळ्या टाईपचे किंवा सगळ्या प्रकारचे क्रुएल्टी, म्हणजे फायनान्शियल क्रुएल्टी पासून ते अक्षरशः सेक्शुअल क्रुएल्टी पर्यंत हे सगळे ग्राह्य धरले जातात किंवा त्या सगळ्यांना तेवढा वाव मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही हिंदू मॅरेज ऍक्टच्या सेक्शन 13 नुसार क्रुएल्टी खाली तुम्ही या संबंधातील गुन्हे नोंदवू शकता. सो जरी marital rape as such recognise,
आता Swargate च्या प्रकरणामध्ये आरोपीकडून दावा करण्यात आला होता की आमचे जे संबंध आहे ते सहमतीने झालेले होते आणि त्यासाठी पैसे देखील दिले गेले होते. आता त्याच्या या दाव्याचा त्याचा केसमध्ये किती फायदा होईल, म्हणजे आरोपीला या संदर्भात फायदा होईल का?
आता हे मॅटर तसं म्हटलं, हा जर प्रश्न जर तुम्ही बघितला तो सबज्युडाइज्ड होतो, कारण प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे, ते कोर्टामध्ये चालू आहे. पण जर त्याचा या प्रकारचा जर त्यांनी डिफेन्स घेतला असेल की त्यांच्यामध्ये व्यवहार ठरला होता, तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तो इमॉरल ट्रॅफिकिंग ऍक्ट नुसार तो कायदा किंवा तो खटला चालू शकतो. कारण हा आता न्यायप्रविष्ट आहे मुद्दा आणि हा प्रश्न एकदमच टेक्निकली सबज्युडाइज झालेला आहे, त्याच्यामुळे मी फक्त एक एवढंच कॉमेंट करू शकेल की या प्रकारचा डिफेन्स जास्त काळ टिकू नाही शकणार, कारण परत त्याला सेक्शन 120चं प्रिझम्पशन ऑफ कन्सेंट आहेच.
ओके. आता मला सांगा की बलात्काराच्या किंवा कुठल्याही लैंगिक अत्याचाराच्या घटनेमध्ये मेडिकल रिपोर्ट हा किती महत्त्वाचा असतो? आता स्वारगेट प्रकरणामध्ये सुद्धा त्या आरोपीचे DNA taste जी आहे ती आज केली जाणार आहे आणि तरुणीचे मेडिकल रिपोर्ट देखील आले. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये जरी वकिलांचा दावा असला की सहमतीने संबंध झाले, तरी मेडिकल रिपोर्ट हा किती महत्त्वाचा ठरतो कुठल्याही प्रकरणामध्ये?
आता मेडिकल रिपोर्टचं कसं होतं की it is one of the important aspect या एस्पेशली सेक्शुअल ऑफेन्सेसमध्ये, पण त्याच्यावरती पूर्ण केस उभी राहणं थोडंसं डिफिकल्ट असतं, थोडंसं मुश्किल असतं, कारण तो एक कन्क्लुझिव्ह एव्हिडन्स म्हणून नाही मानला जातो. त्याच्या बरोबरीनं बाकीचे एव्हिडन्सेस आणि सर्कमस्टान्सेस तुम्हाला हे कोर्टामध्ये प्रूव्ह करायला लागतात. कारण रेप हा काही एक ही एक मेडिकल कंडिशन नाहीये, ही एक सोशल कॉन्स्ट्रक्ट आहे. सो मेडिकल रिपोर्टमध्ये येऊ शकतं की तिच्यावरती सेक्शुअल असॉल्ट झालेला आहे किंवा या या प्रकारचं टेक्निकल स्वरूपात, मेडिकल भाषेमध्ये जे काय टेक्निकल स्वरूपामध्ये आहे ते तसं नमूद केलं जाईल, बट नेव्हर रेप झालेला आहे हे कधीच मेडिकल रिपोर्टमध्ये येत नाही. सो त्याच्यामुळे मेडिकलचा जो काही रिपोर्ट आहे, मेडिकल जो काही एव्हिडन्स आहे, तो in corroboration with other evidence हा असा मानला जातो. हा निश्चितच स्ट्रॉंग एव्हिडन्स आहे, पण ऑन इट्स ओन त्याच्या स्वतःच्या स्वबळावरती हा मेडिकल रिपोर्ट टिकणं थोडंसं मुश्किल वाटतं.
मॅम, आता ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये आरोपी सोबतच पीडितेला देखील तितकंच दोषी मानलं जातंय आणि वकिलांच्या दाव्यानुसार तर या प्रकरणानं वेगळं वळण घेतलंय. मला सांगा, महिलाच्या बाजूने कायदा झुकलेला आहे असं प्रत्येक वेळी म्हटलं जातं, परंतु महिला कायद्याचा दुरुपयोग करतात का? या दाव्यामध्ये किती तथ्य आहे?
तुम्ही जर बघितलं तर हा दुरुपयोग करणं कायद्याचा हा नेहमी कुणाच्या बाबतीत वापरला जातो? सोशली जे ट्रेडिशनली सोशली आपल्याकडे जे पीडित आहेत की जे बॅकवर्ड आहेत त्यांच्या बाबतीत वापरला जातो. मग तो फायनान्शियली इकॉनॉमिकली बॅकवर्ड सिटीजन्स असू किंवा सोशली बॅकवर्ड असू, की जसं शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब्स असू, मग लोक म्हणतात की अट्रॉसिटीच्या ऍक्टचा दुरुपयोग केला जातो, किंवा मग महिला संबंधित गुन्हे असू. सो जेव्हा केव्हा इकॉनॉमिकली किंवा बेसिकली जेव्हा सोशली वीकर सेक्शन्स असतात आपल्या सोसायटीमध्ये, त्यांच्या अफर्मेटिव्ह ऍक्शनसाठी किंवा त्यांच्या प्रोटेक्शनसाठी जे काही कायदे केले जातात त्यांच्यावर नेहमी ही अशीच कुरघोडी केली जाते की ते कायद्याचा दुरुपयोग करतात. आता या ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. पहिली म्हणजे तुम्ही केस हारणं आणि दुसरी म्हणजे खोटी केस करणं. या दोन्हीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तुम्ही वेगवेगळ्या कारणांमुळे केस हारू शकता, की तपास नीट झाला नव्हता, एव्हिडन्सेस चांगले समोर आले नव्हते, किंवा एव्हिडन्सेस वकिलांना चांगल्या पद्धतीनं पुढे कोर्टासमोर मांडता आले नव्हते, किंवा हजारो गोष्टी त्याच्यामध्ये कारणीभूत ठरतात तुम्ही केस हारण्यासाठी. त्याच्यामध्ये मेरिटचा पण प्रश्न येतो. पण खोटी केस करणं ही कम्प्लिटली, ही ॲब्सोल्युटली ही दुसरी वेगळी बाब आहे. कारण यामध्ये कसं आहे, उद्या चालून जर कोर्टाला लक्षात आलं की मुद्दामून ही खोटी केस केली गेलेली आहे किंवा मुद्दामून खोटे एव्हिडन्सेस किंवा खोटे डिपोजिशन्स कोर्टासमोर दिले गेलेले आहे, तर कोर्ट स्वतः त्या केसमध्ये आरोपीच्या, विक्टिमच्या बाजूनं, पीडितेच्या बाजूनं त्याच्या विरुद्ध स्वतःही केस दाखल करू शकते. आणि अशा प्रकारचे केसेस अजून तरी माझ्यासमोर आलेले नाहीयेत की ज्याच्यामध्ये कोर्टाने सुमोटो ही भूमिका घेतलेली आहे की नाही नाही, ह्याच्यामध्ये विक्टिमच, एस्पेशली रेप केसेसमध्ये विक्टिमच खोटं बोलते, so we are proceeding against her.
Okay. आता स्वारगेट प्रकरणामध्ये सुद्धा पीडितेनं आधी तक्रार दिली की माझ्यावरती बळजबरी केली, मला दिशाभूल करत बसमध्ये नेलं, या सगळ्या गोष्टी झाल्या, तिची तक्रार दाखल केली गेली होती. परंतु आरोपीचा आणि आरोपीच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की हा अत्याचार नव्हता, ती सहमतीने आली होती, तिला पैसे दिले गेले होते. आता या संदर्भात अर्थातच पुरावे तसे सादर करावे लागतील आरोपीच्या वकिलांना, परंतु पुरावे सादर केल्यानंतर जर हे सिद्ध झालं की सहमतीने संबंध झाले होते, तर त्या पीडितेवरती सुद्धा कारवाई होऊ शकते का?
या स्टेजला होणं थोडं मुश्किल आहे, कारण तिने जर उद्या हा जो जनरल एक्सेप्शनचा जर तिने डिफेन्स घेतला ह्याच्यामध्ये कोर्टासमोर जर तिने जाऊन, आता तिने इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर समोर काही बोललेलं त्याला एवढं काही तथ्य राहणार नाही. सगळ्यात महत्वाचं राहील जेव्हा तिला कोर्टासमोर नेलं जाईल, जेव्हा तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड होईल, त्याच्यामध्ये ही पीडित महिला काय स्टँड घेतीये त्याच्यावर ही यांची सगळी पुढची केस उभी राहू शकते.
तर स्वारगेटच्या प्रकरणामध्ये ज्या काही कायदेशीर बाबी किंवा प्रश्न उपस्थित होत होते या संदर्भात आपल्यासोबत चर्चा केली विजया लक्ष्मी खोपडे यांनी. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये आणखीन कोणत्या गोष्टी समोर येत आहेत, जो दावा आरोपीच्या वकिलांनी केला आहे त्या दाव्यासंदर्भात पुरावे ते कोर्टामध्ये सादर करू शकतील का आणि केले तर या प्रकरणामध्ये पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.